बाप काय असतो? खरं सांगा मला, कधी विचारलं का हो आपल्या मनाला की बाप काय असतो? बाप एक श्वास असतो, आधाराचा हात पाठीवर ठेवणार. बाप एक श्वास असतो, आधाराचा हात पाठीवर ठेवणारा. बाप एक ध्यास असतो, पेरलेल्या स्वप्नांसाठी ऊर फुटेस्तोवर धावणारा. तो दिसत नाहीच कधी घरात, तो दिसत नाहीच कधी घरात, अंधाराला खोदत राहतो प्रकाशासाठी, अंधाराला खोदत राहतो प्रकाशासाठी. म्हणूनच भिंती उभ्या असतात घराच्या, म्हणूनच भिंती उभ्या असतात घराच्या, न डगमगता आशेचं गीत गात उद्यासाठी, न डगमगता आशेचं गीत गात उद्यासाठी. काळ बदलत जातो, नशिबातलं भोगण्यासाठी तो मात्र धावत राहतो. बाप असतोच एक निराळं रसायन, बाप असतोच एक निराळं रसायन, कधीही न थकणारं, संकटाचे डोंगर आले तरीही न झुकणारं. कधी कठोर होऊन घणाचे घाव घालतो तो, कधी कठोर होऊन घणाचे घाव घालतो तो, आमच्यासारख्या दगडांवर देव करण्यासाठी, आमच्यासारख्या दगडांवर देव करण्यासाठी. पण उमगतच नाही त्याची आगतिकता कुणाला, पण उमगतच नाही त्याची आगतिकता कुणाला. तो मेणाहूनही मऊ असतो कित्येक वेळा, तो मेणाहूनही मऊ असतो कित्येक वेळा. बाप सोबत असतो आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, बाप सोबत असतो आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, कळत नकळत बोट धरून गरज असली नसली तरीही, कळत नकळत बोट धरून गरज असली नसली तरीही. त्याच्यासाठी लहानच असतात मुलं कितीही मोठी झाली तरी. काळ सरकत राहतो, दिवस बदलत जातात, काळ सरकत राहतो, दिवस बदलत राहतात. छोटी पाखरं मोठी होऊन हळद लावून सुखात राहतात. संयम सुटतो त्याच्या डोळ्याचा, संयम सुटतो त्याच्या डोळ्यांचा, छातीशी कवटाळून मुलीला आशीर्वाद देताना. आजपर्यंतचे सगळेच अश्रू देऊन टाकतो तो, आजपर्यंतचे सगळेच अश्रू देऊन टाकतो तो, आंदण सार्थक झाल्याच्या समाधाने, आंदण सार्थक झाल्याच्या समाधाने. माया असतेच त्याची आभाळासारखी अनंत, माया असतेच त्याची आभाळासारखी अनंत. आणि अपार बाप अनुभवल्याशिवाय कळतच नाही कुणाला बापाची किंमत, अपार बाप अनुभवल्याशिवाय कळतच नाही कुणाला बापाची किंमत. मग आम्ही सलाम ठोकतो त्या थकल्या भागल्या सुरकुतल्या देहाला, मग आम्ही सलाम ठोकतो त्या थकल्या भागल्या सुरकुतल्या देहाला. मनातल्या मनात त्यालाही कळते फरफट आपल्या बाप झालेल्या मुलाची, मनातल्या मनात त्यालाही कळते फरफट आपल्या बाप झालेल्या मुलाची. कारण तो आमचा बाप असतो आणि आम्ही आमच्या मुलाचा बाप.
तेव्हा अधिकच गहिरी होत जाते नात्यातली माया आमच्या आणि त्याच्या. मग पुन्हा तो अश्रू ढाळतो, उरलं सुरलं आयुष्य खस्ता खात घालवतो. कारण बाप एक श्वास असतो अखेरपर्यंत सोबत देणारा. कारण बाप एक श्वास असतो अखेरपर्यंत सोबत देणारा. बाप हा एक विश्वास असतो आदराचा हात पाठीवर ठेवणारा. बाप हा एक विश्वास असतो आदराचा हात पाठीवर ठेवणारा.
लेकराच्या पायी उभा.